नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 6 कधी येणार. भरपूर दिवसांपासून यावर बातम्या आपण बघत आहे, वेगवेगळ्या चर्चा होत आहे, वेगवेगळे फोटो रील्स व्हायरल होताना दिसत आहे की बिग बॉस मराठी सीझन कधी येणार. कारण आतापर्यंत तर बिग बॉस सीझन 6 आलं पाहिजे होतं. म्हणजे मराठी बिग बॉस आणि हिंदी बिग बॉस जवळपास याचा शेवट आणि याचा उगम एक प्रकारे सोबतच होत असतो, परंतु अजूनही बिग बॉस मराठी सीझन 6 आलं नव्हतं. त्यामुळे भरपूर चर्चा रंगली होती आणि अखेर शिक्कामोर्तब झालेला आहे. रितेश भाऊ आपल्याला हिंदी बिग बॉसच्या मागच्याच एपिसोडमध्ये दिसले, तिथे एक प्रकारे घोषणा झाली, त्यावर सुद्धा चर्चा करणार आहोत. आणि जवळपास कोण कोण सुपरस्टार दिसणार, कोण रील स्टार दिसणार, कोण मालिकेतील स्टार दिसणार, त्यावर थोडीशी चर्चा तर नक्कीच करूया. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा सबस्क्राईब करा. चला पुढे बोलूया. तर भरपूर दिवसांपासून ही चर्चा रंगली होती की मराठी बिग बॉस सीझन 6 कधी येणार, कोण होस्ट करणार, महेश मांजरेकर सर करणार की रितेश भाऊ करणार, भाऊचा धक्का आपल्याला परत दिसणार का, अशा विविध बातम्या पसरताना आपण बघतोय. त्याचं कारण म्हणजे मागचं season Marathi Bigg Boss season 5 एवढं गाजलं की पुढच्या सीझनची अपेक्षा ही वाढली अजून. आणि त्यामुळे जर आपण पाहिलं तर मागच्या सीझनमध्ये मोठमोठे कलाकार दिसले होते आपल्याला आणि त्यामुळे या पुढच्या सीझनची अपेक्षा पण भरपूर आहे. त्यावर नक्की चर्चा करणार आहोत. चला तर एक जर बघायचं झालं तर आता सध्या हिंदी बिग बॉस सीझन 19 चालू आहे. आता ते पण शेवटी शेवटी आलेलं आहे, परंतु मागच्या आठवड्यात एक गोष्ट घडली आणि तिथेच मराठी पुढच्या सीझनची हिंट आपल्याला मिळाली. ते म्हणजे रितेश भाऊ आपल्याला त्या शोमध्ये दिसला. म्हणजे आतापर्यंत जी चर्चा रंगली होती की मराठी बिग बॉस कोण होस्ट करणार, विविध नावे समोर येत होती. नाव सांगायचं झालं तर महेश मांजरेकर सर आपल्याला परत दिसणार, म्हणजे त्यांनी दुसरं तिसरं सीझन केलेलं आहे, पहिलं सुद्धा केलेलं आहे मला असं वाटतं. तर तीच एक चर्चा रंगली होती की महेश सर आपल्याला परत दिसणार आहे बिग बॉस मराठी सीझन 6 मध्ये, ही सुद्धा चर्चा रंगली. त्यानंतर जर बघायचं झालं तर मुळशी पॅटर्न अर्थातच प्रवीण तरडे हे सुद्धा आपल्याला होस्ट करताना दिसणार अशी चर्चा रंगली होती. त्यानंतर सचिन खेडेकर सर यांची सुद्धा नावाची चर्चा रंगली होती की हे सुद्धा बिग बॉस पुढचं सीझन होस्ट करू शकतात, अशी विविध नावे समोर येताना दिसत होती. परंतु मागच्या आठवड्यात रितेश भाऊ आपल्याला हिंदी बिग बॉसच्या सेटवर दिसले आणि तिथेच शिक्कामोर्तब झाला आणि सलमान खानने सुद्धा घोषणा केली की पुढचा season Marathi Bigg Boss season 6चा host आपल्याला भाऊचा धक्का अर्थातच रितेश देशमुखच करणार आहे. हे जवळपास शिक्कामोर्तब झालंय. आता पुढची जर गोष्ट बघायची झाली की कधी येणार, तर तेव्हा तिथे एक जी चर्चा रंगली ती म्हणजे की लवकरच आपल्या भेटीस पुढचं सीझन येणार आहे. आता एक जर प्रकारे बघायचं झालं तर कधी येणार, म्हणजे आतापर्यंत चर्चा रंगली होती की आतापर्यंत आलं पाहिजे होतं, परंतु हिंदी बिग बॉसला मागच्या वेळेस चांगलाच फटका बसला होता. म्हणजे एवढा की मराठी बिग बॉस 100 दिवसाचं 70 दिवसाचं करण्यात आलं. जे 100 दिवसाचं होणार होतं ते 70 दिवसाचं, कारण TRP मध्ये मराठी बिग बॉस हे बूस्ट करत होतं. आपल्याला वेगवेगळे कलाकार दिसले होते, म्हणजे एवढी रंगत आलेली होती मागच्या सीझनमध्ये, परंतु तिथे मराठी सीझनला कमी करण्यात आलं, ती एक वाईट गोष्ट घडली आणि ह्यावेळेस ते मिक्सअप करू देणार नाही असं ठरलेलंच जवळपास होतं. आणि आपण जर बघितलं तर आता हिंदी Big Boss पूर्ण समाप्त होणार आणि त्यानंतरच घोषणा होणार असं सुद्धा होऊ शकतं. आता एक ते पण सांगणार आहे आपण की कोणत्या दिवशी येऊ शकतं, परंतु असं सुद्धा बोलण्यात येत आहे की हिंदी बिग बॉसच्या फायनल एपिसोडला जेव्हा विनर घोषित होणार त्या दिवशीच पुढच्या season Marathi Bigg Boss season 6ची घोषणा होऊ शकते की कधी येणार. आतापर्यंत टीजर आपण जर बघितलं तर स्वर्गातून नरकापर्यंत अशी एक प्रकारची थीम आपल्याला दिसती आहे. एक जर पाहिलं तर तुम्ही कोण येणार तो गोष्ट वेगळी आहे, आपल्याला होस्ट कळालेला आहे, आपला भाऊ करणार आहे रितेश भाऊ. आता जर बघितलं तर डिसेंबरच्या शेवटी शेवटी Big Boss सीझन 6 हे डिसेंबरच्या शेवटी शेवटी किंवा जानेवारीमध्ये 1-2 आठवड्यामध्ये आपल्याला दिसू शकतं, नक्कीच असा शिक्कामोर्तब होऊ शकतो. यामुळे एक गोष्ट तर नक्की घडणार की हिंदी बिग बॉसला कुठेच हात लागणार नाही. जे काय तुमची TRP आहे ती तुमचीच राहणार तिथपर्यंत, कारण मागच्या सीझनमध्ये भरपूर घोळ झालेला होता त्यांचा, त्यांचे भरपूर पैसे गेले होते आणि त्यामुळेच इकडं हात नाही लागावा यासाठी ही गोष्ट करण्यात आलेली आहे. हे समीकरण पूर्ण बनवण्यात आलंय. लवकरच पुढचं टीजर सुद्धा रिलीज करण्यात येणार मराठीचं. आता शेवटी एकतर फायनल एपिसोडला आपल्याला डेट कळू शकते, परत रितेश भाऊ दिसू शकतो आपल्याला तिथे. एक प्रकारे होस्ट तर त्यांनी डिक्लेअर केलेलाच आहे, एक प्रकारे घोषणा झालीच आहे, लवकरच आता डेट सुद्धा कळणार. आता जर बघायचं झालं तर कोण कोण येणार यावर विविध चर्चा रंगताना दिसते. आता त्यावरच एक थोडंसं आपण बोलूया की कोण कोण येऊ शकतं. आता मागचं जे समीकरण होतं, एक सुपरस्टार होते, काही सुपरस्टार आपल्याला दिसले, जसे की वर्षाताई आपल्याला दिसल्या, वर्षा उसगावकर ताई मराठी हिंदी सगळीकडेच गाजताना बघितलं आहे आपण विविध चित्रपटात, तर वर्षाताई आपल्याला तिथं दिसला. त्यानंतर अभिजित दादा इंडियन आयडल सीझन 1चा विनर, तो सुद्धा आपल्याला तिथं दिसला, अत्यंत कडक खेळला. त्याच्यावर पण बोलूया आपण एक गोष्ट. अजून एक बघितलं तर पॅडी दादा विविध जुन्या चित्रपटापासून ज्याची सुरुवात एक कॉमेडी चित्रपट आहे, खूप जुना आहे, हे सुपरस्टार आपल्याला दिसले. काही रील स्टार दिसले आपल्याला, जसं सूरज झाला, जसं अंकिता झाली, रॅपरसुद्धा आहे जसं की आर्या होती तिथे. तर एक समीकरण होतं, मालिकेतील काही स्टार होते, योगिता होती. तर या प्रकारचं समीकरण पुढच्या सीझनमध्ये सुद्धा दिसू शकतं. म्हणजे येणाऱ्या सीझनमध्ये काही सुपरस्टार, काही रील स्टार, काही टीव्हीतील स्टार, अशा प्रकारचं समीकरण राहणार. तर कोण कोण दिसू शकतं, जी चर्चा रंगते त्यावर बोलूया. तर सर्वात पहिलं सध्या नाव जे येतं ते म्हणजे गौतमी पाटील. गौतमी पाटील आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते, ही चर्चा जवळपास फिक्स होताना दिसते, कारण मागच्या सीझनमध्ये सुद्धा गौतमीला विचारण्यात आलं होतं, अशी चर्चा रंगतीये. आणि मागच्या सीझनमध्ये वेळेच्या अभावी तिनं ते शो केला नाही हा, आणि या सीझनमध्ये आपल्याला गौतमी पाटील दिसू शकते. नक्कीच TRP वाढणार, गौतमीचं नाव खूप मोठं आहे, नक्कीच सर्वांना माहीतच आहे, आणि त्यामुळेच गौतमी पाटील जर आली तर TRP boost होणार म्हणजे होणार 100%. तर गौतमीचं नाव सध्या सर्वात गाजतं आहे की गौतमी पाटील बिग बॉसच्या पुढच्या सीझनमध्ये बिग बॉस मराठी सीझन 6मध्ये येऊ शकते. पुढचं नाव जर घ्यायचं झालं तर संजू, विविध गाण्यामध्ये आपण बघतोय, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतात नाही तर पूर्ण जगात त्याचे रील, त्याच्या गाण्याचे रील बनताना बघतोय. शेकी शेकी म्हणा, नऊवारी साडी म्हणा किंवा मग गुलाबी साडी तेच, तर भरपूर गाणे त्याचे गाजलेले आहे. सुपर डुपर मिलियनच्या वरती आपण काय म्हणू शकतो त्या गोष्टीला. संजूचं नाव म्हणजे खूप फेमस आहे, खूप खरं पाहिलं तर, आणि अभिमान आहे त्या गोष्टीचा. तर तो सुद्धा सध्या जी चर्चा रंगते की संजू सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो नक्कीच. आता जर कधी हे समीकरण असलं, पुढचं नाव सांगायचं झालं तर मानसी नाईक, विविध चित्रपटात विविध गाण्यात मानसीला आपण बघितलेलं आहे, नक्कीच चर्चेमध्ये राहते. तर मानसी नाईकचं सुद्धा सध्या नाव येताना आपण बघतोय. मानसी नाईक खूप मोठी ॲक्टर आहे, आत्ताच चित्रपट येऊन गेला, तर तिचं नाव सुद्धा येत आहे. तर हे जर समीकरण असेल तर नक्कीच पुढचं सीझन हे कडक राहणार असं दिसतंय. रील स्टारचे सुद्धा काही नावं येत आहेत, जसं की डॅनी पंडित सध्या झटपट पटापट ते आपण रांगोळीचं आहे ते रील खूप मिलियनमध्ये व्ह्यू गेलेले, खूप गाजतंय, त्याचे विविध रील बनत आहे, असे भरपूर रील डॅनीचे फेमस आहे आणि त्याचंसुद्धा नाव सध्या समोर येताना दिसतंय. त्यानंतर जर बघायचं झालं, रोहित राऊत सिंगर आहे, रॅपरसुद्धा म्हणू शकतो. जसं की मागच्या सीझनमध्ये आपल्याला आर्या दिसते होते रॅपर, त्याच प्रमाणात रोहितचं नावसुद्धा गाजताना दिसतंय की रोहितसुद्धा आपल्याला पुढच्या बिग बॉसच्या सीझनच्या 6व्या याच्यामध्ये दिसू शकतो अशी चर्चा रंगतीये. तर या प्रकारचे काही समीकरण असू शकतं. आता भरपूर गोष्टी आहेत, परंतु एक शिक्कामोर्तब तर नक्कीच झालेला आहे की रितेश भाऊ होस्ट असणार आहे. आणि जी फायनल एक स्टेटमेंट म्हणू शकतो की डिसेंबरच्या शेवटी शेवटी Big Boss येऊ शकतं किंवा जानेवारीच्या 1-2 आठवड्यातच आपल्याला Big Boss marathi season 6 दिसू शकतं. याची घोषणा एक प्रकारे चर्चा जी रंगतीये, हिंदी Big Boss शेवटपर्यंत आलेला आहे, घोषणा होणार विनरची. प्रणित मोरे अजूनही तिथे टिकलेला आहे, आपल्या भावाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. प्रणित खूप कडक खेळत आहे. आणि हा अजून एक चर्चा रंगती, जी चर्चा रंगते ती म्हणजे प्रणित सुद्धा आपल्याला दिसू शकतो, परंतु तो 1-1.5 महिन्यानंतर दिसू शकतो अशी चर्चा रंगते. वाईल्ड कार्ड एंट्री जी म्हणतो आपण तिथं दिसू शकतो अशी चर्चा रंगते. प्रणित खूप कडक खेळतोय, सपोर्ट करणं गरजेचं आहे, विनर बनवा. जी गोष्ट होती की आता आपण बघतोय की हिंदी Big Boss हे 5-6 दिवसात समाप्त होणार आणि शेवटी सलमान भाऊ परत एकदा रितेश भाऊ आपल्यासोबत दिसू शकतात आणि डेट अनाऊन्स होऊ शकते, डेट घोषणा होऊ शकते, ही चर्चा रंगते, अजून फायनल काही नाही आहे. तर हे होतं संपूर्ण गोष्टी बिग बॉसच्या संदर्भातल्या. एक गोष्ट तर शिक्कामोर्तब झाली की रितेश भाऊ पुढचा शो होस्ट करणार, पुढचं सीझन होस्ट करणार आहे. Big Boss marathi season 6चे होस्ट असणार रितेश देशमुख. तर बघूया आता कधी येतं, तुम्हाला काय वाटतं कधी येणार आणि कोण कोण मोठे मोठे स्टार असणार किंवा रील स्टार असणार किंवा आपले मालिकेतील स्टार असणार, नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.